पितृपक्ष का करतात जाणून घेऊया या कथेद्वारे भाद्रपद कृष्ण पक्षातील पौर्णिमेपासून भाद्रपद महिन्याच्या अमुशेपर्यंत सोळा दिवसाच्या पितृपक्षात केले जाणारे श्राद्धा हा आपल्या सनातन परंपरेचा एक भाग आहे महाभारत काळात दोपार युगात श्रद्धाचा तपशीलवार उल्लेख आहे महाभारताच्या अनुशासन पर्वामध्ये भीष्म पितामह आणि युधिष्ठिर यांच्यातील श्रद्धाविषयी सविस्तर चर्चा आहे महाभारत काळात श्राद्धाचा पहिला सल्ला अत्रिमुनी महर्षी निमी यांना दिला होता हे एकूण निमी ऋषींनी आपल्या मुलाची श्राद्ध केली याशिवाय महाभारताच्या युद्धानंतर श्रीकृष्णाच्या सांगण्यावरून पांडवांना त्यांच्या मृत नातेवाईकांची श्राद्ध समोती अमोशाच्या दिवशी करायचे होते जेणेकरून त्यांना मोक्ष मिळावा पण त्याच्या हयातीत समोती अमोशा कधीच आली नाही त्यामुळे संत प्रलय दुष्ठिराने समोती अमोशाला शाप दिला की यापुढे समोती आमोषा वर्षातून एकदाच येईल इतकेच नाही तर या आधित्रेता युगात शितीने दशरथाला पिंडदान दिल्याची कथा प्रसिद्ध आहे परंतु पितृपक्षाची सुरुवात ही महारथी कर्णाच्या जीवनाशी संबंधित आहे असे मानले जाते की कर्णाच्या मृत्यूनंतर जेव्हा त्याचा आत्मा स्वर्गात पोहोचला तेव्हा त्याला ते खाण्यासाठी सोने आणि दागिने देण्यात आले कर्णाला अन्नाऐवजी सोने का दिले जात आहे हे समजले नाही त्याने देवराज इंद्राला अशी वागणूक का दिली असा प्रश्न केला तेव्हा इंद्र देवाने त्याला सांगितले की त्याने आपल्या संपूर्ण आयुष्यात फक्त सोन्याचे दान केले आहे कधीही अन्न आणि पाणी दान केले नाही इतकेच नाही तर त्यांनी आपल्या पूर्वजांचे तर्पण आणि पिंडदानही केले नाही हे ऐकून कर्णाने सांगितले की त्याला त्याच्या पूर्वजाबद्दल काहीही माहीत नाही म्हणून त्याने तर्पण आणि पिंडदान कधीच केले नाही हे ऐकून इंद्राने कर्णाला आपली चूक सुधारण्यासाठी संधी दिली आणि त्याला सोळा दिवसासाठी पृथ्वीवर परत पाठवली पृथ्वीवर आल्यावर कर्णाने भक्तिभावाने आपल्या पितरांचे श्राद्ध केले आणि अन्न पाणी आणि वस्त्र दान केले असे केल्यावरच कर्णाला मुक्ती आणि समाधान मिळाले पितरांना मोक्ष आणि समाधान दोन्ही मिळावे म्हणून हे सोळा दिवस पृथ्वीवर पितृपक्ष म्हणून साजरे केले जाऊ लागले असे मानले जाते श्राद्ध केल्याने मोक्षप्राप्ती होते तर पिंडदान व तर्पण केल्याने समाधान मिळते असे मानले जाते की वडिलोपार्जित सर्व वैभवानंतरही पाण्याची कमतरता भासते त्यामुळे पितर तहानले राहतात त्यामुळे काळे तीळ मिसळलेले पाणी अर्पण केल्याने पितरांना विशेष असे समाधान मिळते म्हणूनच आपण पितृपक्ष साजरा करत असतो व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा शेअर करा आणि अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करा पुन्हा भेटूया नवीन एका माहितीसोबत धन्यवाद